तर नमस्कार मैत्रिणींनो, सकाळी लवकर उठून मुलांचं शाळेचं वगैरे आवरून दिलं, मुलांना डबा करून दिला. आता इथं मी स्वयंपाकाला लागले होते, कारण की आम्हाला पण जायचं होतं कामाला, त्याच्यामुळं घ्यावं म्हणलं लवकर स्वयंपाक करून. इथं करायची होती मला शिमला मिरची. आता कढई ठेवली गॅसवर, त्याच्यामध्ये टाकले तेल, जिरं, मोहरी आणि कांदा टाकून घेतला. कांद्यामध्ये टाकणार होते हळद. हळद टाकल्याच्यानंतर आता मी लगेच मसाले नव्हते टाकणार, कारण की थोड्या वेळानं मसाले टाकणार होते. आधी शिमला मिरची टाकणार होते. शिमला मिरच थोडी तेलामध्येच होऊ देणार होते वाफेवर. तर मग त्याच्यामुळं मी आधी मसाले नव्हते घालणार, नंतर मसाले घालणार होते. आता मी त्या शिमला मिरची पण टाकून घेतली, तर थोडी हलवून झाकून ठेवली. तर वाफेवर शिमला मिरची केली की थोडी चांगली होते नाही का. आता मला तर काही जास्त आवडत नाही, पण थोडी खाते मी आणि मिस्टरांना जास्त आवडते, त्याच्यामुळं थोड्या वेळाने मी मसाला टाकणार होते थोडं शिजल्याच्यानंतर वाफेवर. तर इथं मी आता झाकून ठेवणार होते, झाकून ठेवले. तुम्ही म्हणता ना आता रोजचं जेवण दाखवत आहे नाही का, आता रोज एकच माणूस करते नाही का, त्याच्यामुळं आता एवढी परिस्थिती नाही आमची की रोज नवीन नवीन तुम्हाला दाखवायला. आणि मी दाखवन पण, म्हणजे मला थोडं घरी राहिल्याच्यानंतर वेळ असल्याच्यानंतर मी नक्की तुम्हाला नक्की दुसरा पदार्थ एखादा करून दाखवेन. तसं मला येतात, प्रत्येक बायाला जेवण तर येतच नाही का, प्रत्येकीला जेवण येतं मला माहिती आहे, पण मला पण येतं आणि त्याच्यामुळं मी नवीन एखादा पदार्थ तुम्हाला नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी इथं टाकलं होतं लाल तिखट, कांदा मसाला आणि जी धनिया पावडर टाकलं होतं. लगेच त्याच्यामध्ये टाकलं होतं मी शेंगदाण्याचा कूट बारीक करून आणि मीठ पण टाकून घेतलेलं. आता एवढी काही सुकी करायची नव्हती शिमला मिरच, त्याच्यामुळे मी थोडं पाणी पण घातलेलं त्याच्यामध्ये. पाणी टाकून आता थोडं परत थोडं वाफ काढायची होती त्याची, झाकून ठेवले. झाकून ठेवल्याच्यानंतर मस्त तिला असं चांगलं शिजू द्यायचं होतं. आता इथं झाकून ठेवल्याच्यानंतर बघा आता थोड्या वेळानं उघडल्याच्यानंतर किती मस्त दिसते बघा, किती छान तरी पण आलेली तिच्यावर आणि चांगली शिजली मऊ एकदम. आता इथं घ्यायचे होते मला डब्बा भरायला आणि इथं उशीर होत होता म्हणून त्यांना पण लवकर घेतला मी डब्बा करून. तुम्ही पण कशी करताय शिमला मिरची मला नक्की सांगा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की तुम्ही शिमला मिरची कशी करताय. धन्यवाद सगळ्यांना.